आज म महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूर शहर शिवसेना पंढरपूर तालुका युवासेना पंढरपूर शहर तालुका व मोहोळ विधानसभा मतदारसंघ राजू खरे अशा संयुक्त विद्यमाने या वाढदिवसाचं औचित्य साधून क्रीडाप्रेमींना आणि खेळाडूंना कुठंतरी उत्तेजन देण्याच्या निमित्तानं या क्रीडा क्रिकेटचं आयोजन करण्यात आलं होतं गेली सहा दिवस झालं नगरीमध्ये महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यामधून क्रिकेटचे खेळाडू या मैदानावरती येऊन आपला खेळ दाखवले अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन आमच्या शहरप्रमुख मुन्ना भोसले तालुकाप्रमुख शिवाजी बाबर सुमित आणि दुसरे आमच्या भोसले तालुका प्रमुख या सगळ्यांनी अत्यंत व्यवस्थित कुणालाही त्रास न होता सर्व खेळाडूंचं सर्व टीमचं व्यवस्थित नियोजन केलं आणि अत्यंत शांततेमध्ये हा क्रिकेटच्या स्पर्धा आज पार पडल्या सदर स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक एक लाख एक्कावन्न हजार द्वितीय पारितोषिक एक लाख व तृतीय पारितोषिक एक्कावन्न हजार अशा पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खेळाडूला प्रोत्साहन म्हणून ही बक्षिसं लावण्यात आली होती आज आनंद ह्या गोष्टीचा होतो आहे की नगरीमध्ये अत्यंत दिमागदार सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा म्हणजे एक साधा रिक्षावाला माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि या मुख्यमंत्र्याचं कौतुक या पंढरपूरच्या रेल्वे मैदानावरती सर्वसामान्य शिवसैनिक करतात आज हा आमच्यासाठी अत्यंत स सुखद असा दिवस आहे आनंदमय दिवस आहे म्हणून मी या जिंकलेल्या सर्व टीमचं व इथं प परिश्रम घेतलेल्या सर्व आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याचं जिल्ह्यामधून आलेल्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो एवढं बोलतो आणि मी माझी शब्द संप